महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल सुरू आहेत. संपूर्ण संपूर्ण देशाला हादरवणारा निकाल हा महाराष्ट्रामध्ये समोर येतोय, कारण महायुतीला जवळपास सव्वा दोनशेच्या आसपास जागा मिळताना दिसत आहेत आणि जवळपास या ठिकाणी विजय निश्चित आहे. मात्र महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत राहिलेला जो मतदारसंघ होता तो बारामती, कारण विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीमध्ये पवार विरुद्ध पवार ही निवडणूक पहिल्यांदाच झालेली होती. अजित पवारांसाठी ही निवडणूक जड जाणार अशा प्रकारच्या बातम्या माध्यमांमधून येत होत्या. मात्र सध्या आता आठव्या फेरीनंतर अजित पवार हे चाळीस हजार मतांनी आघाडीवरती आहेत. ही सध्याची अपडेट आहे. आणि आता अजित पवारांच्या पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत की कशा पद्धतीनं अ, तर काही कार्यकर्त्यांसोबत काय सांगाल, अजित पवार आता सध्या चाळीस हजार मतांनी आघाडीवर आहेत.
बारामतीकर इतके सुज्ञ आहेत की त्यांना ते सांगायची गरज नाही, कारण त्यांचं ते विकास बोलतो, काम बोलत असतं. त्याच्यामुळे बारामतीकरांना सांगायची गरज नाही की मतदान कोणाला द्यायचं आणि का का द्यायचं, कारण ते काम बोलत असतं. त्याच्यामुळे दादांचं जे काम आहे ते एकदम सगळ्यांच्या दृष्टीने एक नंबर काम असतं.
लोकस- लोकसभेला असं का झालं होतं?
लोकसभेला सगळं भावनिकतेवरती राजकारण झालं होतं. त्यावेळेस पवार साहेबांनी स्वतः भावनिकतेचं वातावरण निर्माण केलं होतं आणि लोकांची भावना होती की लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा. आणि आता जे लाडकी बहीण योजना आणली, ह्याला ह्या महायुतीला जर कोणी सगळ्यात जास्त तारलं असेल तर त्या लाडक्या बहिणींनी, आणि लाडक्या बहिणींमुळं आज महाविकास आघाडी म्हणजे आज तुमच्या पत्रकारांना सुद्धा कौल माहीत नव्हता, आज एवढा मोठा कौल ह्या जनतेने दिलेला आहे आणि नक्कीच दादा एक लाखाच्या फरकानं विजयी होतील.
बारामतीच्या निवडणुकीवरती सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं, कारण दादांचे सख्खे पुतणे त्यांच्या विरोधात होते. ज्यावेळेस घर फुटलं असं दादांनी बोलले होते त्यावेळेस दादा भावनिक झाले होते, टिंगल उडवली गेली होती अजित पवारांची. काय सांगता याच्याबद्दल?
पाठीमाग साहेबांनी जसं भावनिक वातावरण तयार केलं आणि दादांना एकटं पाडण्याचा सर्वांनी कुटुंबांनी प्रयत्न केला, पण दादांचा विकासा पाठीमाग आम्ही बारामतीकर दादांच्या कुटुंबातून असल्याप्रमाणे दादांना साथ दिली आणि दादा हे आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती आहे आणि त्यांचे काम बोलतं ह्या दृष्टीने सर्व मतदार आम्ही दादांच्या पाठीमागं उभं राहिलो. आणि जी चूक मतदारांनी भावनिक वातावरणात लोकसभेला केली होती ती आता विधानसभेला विकासाच्या पाठीमागे दादांच्या पाठीमागे उभी राहिली.
काय कारण वाटतं तुम्हाला की शरद पवारांचं ह्यावेळेस लोकांनी ऐकलं नाही?
नक्कीच कदाचित बारामतीकरांनी जुना फॉर्म्युला परत एकदा अवलंबला असेल की लोकांचं ठरलं होतं की लोकसभेला ताई विधानसभेला दादा. आपण पाहिलं आत्ताशी आठवी फेरी झाली, विसाव्या फेरीपर्यंत दादा एक लाखाचं लीड क्रॉस करतायत. राज्यात महायुतीला भेटणारा एवढा मोठा प्रतिसाद हा केवळ दादांच्या आणलेल्या लोककल्याणकारी योजना, त्यामध्ये लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांना वीज पुरवठा मोफत असेल, हे केवळ आणि केवळ दादांचे श्रेय आहे. दादांचा पक्ष स्ट्राईक रेटमध्ये राज्यात एक नंबरला असेल.
मला मला एक सांगा, लाडक्या बहिणीची योजना ही महाराष्ट्रात लागू झालेली दिसते, बारामतीत पण हे झालंय असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच, कारण ही योजना दादांनी पुढे अंमल म्हणजे ते अंमलबजावणी केली आणि त्याचा फायदा हा महायुतीला अ, झालेला दिसतोय.
हम्म. अच्छा, अजित पवारांच्या पक्षाला शरद पवारांच्या पक्षापेक्षा दुप्पट जागा मिळताना दिसत आहेत, कसं बघता ह्या समीकरणाकडे?
साहजिक आहे, अजितदादांच्या कामाची पद्धत पुरे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हा.
लोकसभेला जे झालं ते साहेबांच्या अ, सहानुभूतीला बघून, साहेबांकडे बघून लोकांनी ते केलं होतं. पण आता बारामतीकरांसह सर्व महाराष्ट्रांनी दादांना ऍक्सेप्ट केलेलं आहे. दादांसारखा नेता अख्ख्या महाराष्ट्रात नाही, त्यांच्या कामाची पद्धत सर्वांना माहिती आहे.
अच्छा,
त्यामुळं साहजिक आहे, डबल स्ट्राईक रेटचा विचार केला तर भाजपनंतर अ, दादांचाच स्ट्राईक रेट हा जास्त दिसतोय आणि अजूनही भाजपपेक्षा वाढण्याची शक्यता आहे.
बरोबर. आपण बघतोय की ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस निकाल समोर येत आहेत त्यावेळेस अजित पवारांच्या पक्षाला एवढी सीट, म्हणजे सगळ्यात महत्वाची चर्चा होती की अजित पवार बारामतीतच अडचणीत आहेत. पहिल्यांदा आपल्याला पोस्टल बॅलेट ज्यावेळेस सुरू झाले पोस्टलचं मतदान, त्यावेळेस तर युगेंद्र पवार आघाडीवर दिसत होते. तुम्ही ह्या सगळ्या प्रचारामध्ये सक्रिय सहभागी होता. शेवटच्या दिवशीचा जो प्रयोग झाला होता की प्रतिभा काकींना अं, बारामती टेक्स्टाईल पार्कच्या गेटवरून आत सोडलं नाही किंवा असे काही जे प्रयोग झाले होते, याच्याकडे तुम्ही अजित पवारांचे कार्यकर्ते म्हणून कसं बघता?
नक्कीच चुकीचं झालं होतं, कारण की प्रतिभा काकींना सुद्धा माहिती आहे की मागचं गेट हे लॉजिस्टिकचं आहे, तिथनं एंट्रीच नसती, एंट्री ही मेन गेटमधनं असती. हे असले प्रकार केल्यामुळे बारामतीकरण जनता ही चिडली. बारामतीकरांनी दाखवून दिलं की बाबा नक्कीच ह्या गोष्टी जर होत असतील की बाबा भावनिक करण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर आम्ही तुम्हाला थारा देणार नाही. ह्या वेळेस दादांना, दादा सकाळ सहा वाजल्यापासून रात्री अडीच वाजेपर्यंत काम करतात, हे सगळ्या जनतेला माहिती आहे.
या पुढे पुढे या. हा.
त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जे काही दादांची सीट लागते, स्ट्राईक रेट जो वाढलेला आहे, सगळ्यांना कळते की बाबा कामाचा माणूस कोण आहे.
हम्म.
त्यामुळं आज बारामतीमध्ये दादा लाखाच्या फरकाने नक्कीच निवडून येतील.
अजित पवार लाखांच्या फरकाने निवडून येतील असं सांगितलं जात आहे. मला एक सांगा की बारामतीकर माणूस ज्यावेळेस शरद पवार आणि अजित पवार यांच्यात कंपॅरिझन करतो त्यावेळेस काय मोजतो?
त्यावेळेस अ, प्रत्येक ग्रामीण भागातला माणूस असेल किंवा शहरी भागातला माणूस असेल, त्यावेळेस तो काम, त्याचं झालेलं काम दादांच्या मार्फत किंवा गावात जो झालेला विकास किंवा शहरात झालेला विकास, रस्ते, पाणी, वीज, मंदिर, शाळा, अस्मिता भवन किंवा ज्या ज्या काही शालेय प- शा शा शिक शैक्षणिकदृष्ट्या ज्या संस्था असतील किंवा शाळा असतील, ती झालेली प्रगती त्याच्याकडे बघूनच तो दादाच्याकडे वळालेला असतो विकास.
हा. हम्म. साहेब, ज्यावेळेस अजित पवारांचं घर फुटलं असं अजित पवार बोलून ते भावूक झालते, खरोखर तुम्हाला हे बारामतीकरांना मान्य होतं का की अजित पवारांच्या सख्या भावाचा मुलगा उमेदवार म्हणून त्यांच्या प्रतिस्पर्धी यावा?
नाही, कुठल्याही बारामतीकराला हे सुरुवातीला तर मान्य नव्हतं, पण जे सत्य होतं ते स्वीकारावं लागेल सगळ्यांना आणि लोकांनी ते चांगल्या पद्धतीने स्वीकारलं.
बर. हा. बर.
पहाटे पाच वाजता उठून रात्री बारापर्यंत काम करणारा महाराष्ट्रात एकमेव असा नेता आहे तो फक्त अजितदादा पवार, हे दुसरं कोणीच करू शकत नाही. आणि ह्याचीच पावती बारामतीकरांनी दादांना दिली, जे आता आपण बघता की आठव्या फेरी अखेर चाळीस हजाराचं लीड. आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे दादा एक लाखापेक्षा जास्त मताने निवडून येतील.
अच्छा, मला फक्त एक सांगा, अजित पवारांच्या पक्षाचं राजकीय भविष्य तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्राचा एकच वादा.
राजकीय भविष्य दादांचं चांगलंच आहे, उज्ज्वलच आहे आणि यापुढे आपल्याला आजच्या संध्याकाळपर्यंतच्या निकालानंतर किंवा दुपारनंतर ते स्पष्ट होईल. पण नक्कीच हे दादांना महाराष्ट्राने स्वीकारलेलं आहे आणि हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ हे आपण बघताय.
हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की अजित पवार हे ज्यावेळेस शरद पवारांपासून लांब गेले होते, महाराष्ट्र त्यांना स्वीकारेल का नाही, एक होतं की ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे अशी आहे की शरद पवारांच्या नावावरती उमेदवार कोणताही निवडून यायचा, म्हणजे काही वीस वर्षापूर्वी दहा वर्षापूर्वी अशी प्रथा होती की शरद पवारांनी दगड उभा केला तरी तो निवडून येईल. यावेळेस मतदारांनी हे स्पष्टपणे नाकारलेलं दिसतं. याचं कारण का प्रामुख्यानं की जो शरद पवारांचा बालेकिल्ला असलेला पुणे जिल्हा, सातारा जिल्हा याच्यामध्ये सुद्धा शरद पवारांचा कुठेही प्रभाव दिसून आला नाही. शिवाय शरद पवारांच्या नावावरती शेवटच्या टप्प्यात मतं मागण्याचा प्रयत्न झाला, म्हणजे तिथं शरद पवारांचं स्पेसिफिक बॅनर लावून एकट्याच्या नावावरती मतं मागण्याचा प्रयत्न झाला की शरद पवारांकडे बघून हर्षवर्धन पाटलांना मतदान करा, शरद पवारांकडे बघून रमेश थोरातांना मतदान करा, हे लोकांनी स्पष्टपणे नाकारलेलं दिसतं. त्याच्यामुळं शरद पवारांच्या नावावरती मतं मिळतील हा सुद्धा मुद्दा या निवडणुकीमध्ये स्पष्टपणे मतदारांनी खोडून काढलेला आपल्याला दिसून येतं. सगळ्यात महत्त्वाचं उत्सुकता आहे की आता बारामतीमध्ये अजित पवार यांचं मताधिक्य किती राहणार.
महाराष्ट्राचा एकच वादा.